काय झालं ग तुला रुसायला? मी वाढव झालं बघतोय, नुसतं आदळ आदळ करते, काय करते या? अय पूजा, अय.
काय नाही झालं.
काय झालं काय? मला आय म्हणली ती सकाळपासून. अय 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 महाराणी, तुला बोलतोय मी. पूजा, पूजा, काय झालं आ?
तुम्हाला जेवायचंय का?
जेवायचं नाही, ती काय झालं तेवढं सांग मला फक्त. मला माझ्यापासून आय म्हणती पूजा सकाळपासून नर्वासली जरा थोडीशी नर्वास.
जेवायचंय का नाही विचारते, परत विचारणार नाही.
मग काय काय करणार?
जेवायचंय का नाही ती सांगा मला. काम आहेत बाहेर.
जेवायचं जाऊ दे काट्यात, मला आधी सांग काय झालं ते उगं. मला ती कसं माणसाने एखादी तोंड हिरमुट करून बसल्यावर घरात पटत नाही मला. सांग काय झालं.
नाही काय झालं.
मग काय झालं? काय बघती? अय, नाही जेवायचं मला. काय झालं सांग.
नका जेवू बाहेर.
अगं सांग की झालं तरी काय ते. बघ सटकीन बरं का, तुला का सांगतोय.
मला नाही काय झालं. जावा आणि कॅमेरा पहिला बंद करा. उठून सुटून ते कॅमेरा धरता कुठल्या पण गोष्टीला.
मायचे टक्कूस नाही. काय झालं का? आणि एवढं पाणी कसं काय साचले? काय स्विमिंग पूल बनवलाय काय? आ?
काय लावलं तुम्ही रे? भांडण का करताय?
काय झालं?
अरे काय काय झालं सांग की.
काय झालं?
नाही काय झालं.
तुम्ही मला वाटले हसते, मग अशी चेष्टा हसते का? हसत होती?
हसत नाही, ती येड्यावानी करायला लागली या. काय झालं इकडे?
डायरेक्ट येऊन हातातलं घेतलं.
इकडे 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 इकडे.
काय झालं हिला?
कधी ना हातात ती ताट्या बाट्या घेणारी, आज कसं काय एवढं करायला लागली का
काय येडी.
फेकून देते ही वरण तेलाचा.
मनानेच? हा, काहीतरी दुखणं असतं यांचं, त्याशिवाय रडत रुसत नाही, फुगत नाही. काय झालं?
कशाला ही पाहिजे?
गप्प आहे मम्मी पशी, मम्मी रागात.
हा ना, पोटाला फिटाला काही तर पेटूनच दे म्हणते.
मम्मी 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 रागात आहे, तू जा बाबा निघित ना.
जा तिकडं बाहेर काकीकडे नाही घेऊन.
सांग काय झालं, काय झालं?
हो, नाही काय झालं. बिनकामाच खाऊच हे करताय.
मी सपकेन बर का तुला.
हा, त्याच्याशिवाय येतंय काय? सगळी मला नाव ठेवतात, स्वतः पण नाव ठेवताय.
काय नाव ठेवलं तुला?
काय पण म्हणतात लोक मला.
काय म्हणतात लोक?
काय मी आपलं हाय अशीच राहते, मेकअप फिकअप करत नाही, आपलं हाय जसं आहे तसं रेग्युलर आपलं राहते, त्याला पण नावं ठेवतात लोक मारणाची. पूजा एकच ड्रेस घालती, एकच तीच ब्लाऊज असतो, बाहेर जाताना असतो, घरात जाताना असतो. लयच असलं तर द्या मला पाठवून, मग साडी बी पाठवा, ब्लाऊज पाठवा, ड्रेस पाठवा, मी कोणाला नाही म्हणत नाही.
काय अडण बोलते? अगं एवढं घरात उतमात आलाय की ती घालत जा की जरा मग.
काय उठमात आले? ती जुन्या झाल्या साड्या कवर घालू तीच तीच, आणि ती पण साड्या घातल्या की माणसं नावं ठेवत्यात.
अगं माणसं काय म्हणत असतात त्यांना काय म्हण.
हा, ही साडी घालती, हीच ब्लाऊज घालती.
बर तुझं म्हणणं काय आहे मग आता? काय करायचं आ?
मला नवीन पाहिजे.
काय पाहिजे नवीन?
साड्या.
साड्या नवीन पाहिजे म्हणून तू रुसली का मग?
हा, साडी ड्रेस पाहिजे.
ठीक आहे चालतंय, आणतो साडे.
किती आणायचे?
चार.
चार कशाला आणायचं आता?
चार साड्या पाहिजे म्हणते ना, मला पाहिजे चार साड्या.
चार चार साड्या कशाला? बास की, दिवाळी आहे ना, दिवाळीसाठी एकच साडी बास नाही एक.
मी चार चार साड्या घालते, मला साडीच पाहिजे, घेऊन या.
उलट बोलू का? सांगतोय बावड्या ते सगळी घरातले तुला एकदा सांगतोय.
मला साडी पाहिजे, मी बी सांगते की त्यांना.
काय सांगते? ए बंद कर. चल उठ उठ आणि चल. हं.
नाही, पाच साड्या घ्यायच्या आता.
अगं आता बाहेर का काय पाच साड्या डायरेक्ट आता चार वरनं पाच साड्यावरती गेली तो. हा.
नाही, पाच पाहिजे.
आता किचन वर बस नको, किचन तुटल बिटल.
नाही तुटत, एवढं काय वजन आहे माझं.
किती पाहिजे तुला साड्या? पाच साड्या पाहिजेत का?
पाच साड्या पाहिजेत.
काय करणार पाच साड्याचा?
एक साडी मला, एक साडी जिंतीच्या ताईंना, एक साडी आत्यांना, एक साडी माझ्या आईला आणि एक माझ्या जावाला.
हा, तुझ्या आईला हिथं आल्यावर घेऊ की साडी.
का का तसं बोलला?
अगं हिथं आल्यावर घेऊ की, दिवाळीला बोला की तुझ्या आईला.
तिथं बिचारीचं तिथं दुखतंय, तिचा फोन आलता.
जाऊन बस तिथं मग तो.
चला सोडवाय.
सोडवतो हा, परत मी जेव्हा न्यायला येईन तेव्हाच यायचा.
हा, चालतंय.
ठीक आहे, हा विचार कर मग.
मी गेली, माझी विचारच नाही मग माझा. आता घराच्या बाहेर पडला तर यायचे लवकर येत नाहीत घरात, आणि मला सोडवल्या फोन सगळं करून विचारणार नाहीत. हा, मी सोडवतो लगेच म्हणताय.
माझ्या मागसाठी साड्याचा किटकिट जाय ना, एकटीचं बघायचं का अख्ख्या गावाचं बघते? हिला आणि तिला आणि तिला घेतो की तुझं तू बघ, तुझं रुसली तिचं बघ आधी. चल तुला
मला मेकअपचं पण सामान पाहिजे.
मेकअपचं का?
हा.
काय असतं मेकअप मध्ये मला सांग, काय असतं सामान मेकअप मध्ये?
ते असते तोंडाला लय काय ना मायनं घोळसते, तसलं पाहिजे मला. मेकअप करायचं, मेकअप करायलाही करा. आणि ती पार्लर मध्ये पण जायचं, केस आहे ती थोडी कापावं म्हणलं, वाढायला एकतर वाढ नाही केसांना.
काय असतं? मला लिपस्टिक म्हणून दाखव.
लिपस्टिक.
तुझ्या बापाने लिपस्टिकला
काय हसताय म्हणती काय तर वाकडं तिकडं आपलं.
तू लिपस्टिक असतं का?
दाताड इचकत्यात.
तुला हे सगळं कोण वाचू?
काय काय?
कमेंट बिमेंट तुला वाचते का तू?
मी ताईकडनं वाचून घेते, मला सांगतात की मला नाही वाचायला म्हणून काय झालं, मला नाही वाचायत म्हणून माझा फायदा घेताय वय.
तू वाचून घेते न तू परत रुसत बसती वय. हा.
मला पाहिजे ड्रेस पण पाहिजे घालायला.
ड्रेस पाहिजेत का?
हा.
ठीक आहे, आणतो. आणि तू नकोच घालू, तुला सांगतो. तो ड्रेस आणलेला कपाटात कोंबून ठेवती आणि एक ड्रेस वावते रोज रोज, आणि लोक मग लोकांनी नावं ठेवली की मग म्हणते लोक असं म्हणतात तसं म्हणतात.
काय तीच ब्लाऊज घातली तरी नाव ठेवते.
म्हणते ते चल की.
त्यांनी आता काय करायचं, मला ड्रेस पाठवायचा. आता दिवाळी आली बघा, ड्रेस पाठवा, साडी पाठवा, ब्लाऊज पाठवा, काय असेल ती पाठवा, मी घेते. कुणी पण असू द्या, पाठवू द्या, मी घेते लगेच लगेच घालून दाखवणार.
होय. लोक म्हणतात तुझ्या घरातली काय कुठं गेल्यात होय नवरा सासू सासरे आहेत की सगळे? हा घेतो की.
नवऱ्याला काम असतंय.
घेतो की तुला कापड, चल की चल. ओ वहिनी, तुम्ही असंच रुसता का हो?
काय?
असंच रुसता का नवऱ्याच्या मागे असंच लागतं का रडून रडून? नाही ना? सांग का बावड्याला नाव?
काय?
नाही म्हणताय तुम्ही.
कशासाठी पण?
100 साड्या आणल्या, हिला एक तर दिली का?
आयो.
का काय चालू आहे तुमचे खुना खुनी? होय हा?
काय नाही.
होय ग?
काय?
काय जेवाय वाढ.
मगाशी म्हणत होतं जेवाय वाढू बघा, नका काय म्हणला.
आधी मला तुझं दुखणं काय आहे ते काढून घ्यायचं तर काय नाही माहिती, तुम्ही जावा म्हणे जा.
आम्ही ते हे सामानाचं सांगायला ते हळद बघा, होय भाजलंय का?
हा, जा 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 जा. साड्याच हीच दुखणं ग.
तिकडे ती मसाला बनवायची, तिकडे मदत करू लागायची.
जा जा कर जा जा जेवायला दे मला पहिलं.
आले तिथं.
काढलंय आता परत टाक.
मगाशी चांगले देत होते तर नका म्हणला जेवाय, बसा देते जेवाय, परत हाक मारचा ना आणखीन.
जिरे मोहरी टाकायचं.
मला आजच्या साड्या पाहिजे मला काय सांगू नका.
आग बोंबाल ते कशाला आणतो ना ते पलीकडे आहे आपा खवाल त्याला नाही
आणा आणा साड्या आणा, कपडे आणा, बाजू चार चार साड्या आणा, ड्रेस आणा.
काय
का?
बाप दिसत नाही का?
आहेत की तुम्हाला कपडे?
काय हाय? तुझी कापड घातली तू खावाळतो, शंभूची घातली शंभू खावाळतो.
ठीक आहे,
हा, आईची गाला म्हणजे मी काय लुगडं नाही का बरं?
आयची घाला मग.
तुला आई दिसत नाही का बाप दिसत नाही? बायकोचा लय पुळका करतो.
अहो 5 साड्या म्हणली ना ही, 5 साड्या ही आईला पण
पाच साड्या, पाच साड्या पुरी पगाडी की लगेच चालला तिला साड्या आणाय. कापड हायते का बापाला?
माझीच आहे अंगावर.
तुझी असली मग काय झालं? दिवाळी तो कधी घेतल्यात का?
घेतले नाहीत का तुम्हाला कपडे?
ही काय असं हांगून काढतो पुन्हा माझीच आहे की.
चला तुम्हाला घेतो तुम्हाला पण ड्रेस. चला
लगे बायकोला म्हणजे कसा पळतो
कुठं त्यांना भांडावं लागतं तेव्हा कपडे घेते.
ह्या का
बायकोला म्हणले की लगेच निघाला, कुठं ती तरी निघालेत.
मग.
चल 5 साड्या घेतो, सगळ्यांना वाट. तुम्ही 5 ड्रेस घ्या, तुम्ही सगळ्यांना वाटा.
तशी चेष्टावारी घालू नका, घ्यायची असली तर नीट घे चांगल्या गोडीने.
नाही घेतो मी आता.
दिवाळी या दिसणार बाप, बायको दिसते का तुला?
बोंबलू नको आता. चला घेतो, चला तुम्हाला पण घेतो कापड. चला चला.
घे चल.
आई तुझं काय आहे का? तुझं काय आहे का रुसवा बिसवा काय?
माझं काय नाही बाबा, मला भरपूर आहे.
तू घ्यायच्या साड्या बिड्या पोर समाधानी ना?
काय सुद्धा नको मला, साडी नको सुद्धा नको, हा समाधान. ते आपल्यालाच कमी पडतात, आपल्यालाच नाही.
तिला काय ते आई साहेब मसाल्या गाड्या साड्या घेती, गुंडाळती, निसती जाती कोंडियाला फिरती या. मी काय करायचं?
अहो आई साहेब मसाल्या साडी काळी गुळी गुळी सुद्धा नाही मला. काय विचारताय मला साडी घेते म्हणून? कोण दिली मला साडी?
त्याचं काम आहे ना म्हणायचं, आई धर तुला एखादी साडी आहे का त्याच्या तोंडातून तुला काय?
वावड्याने 100 साड्या आणल्या पण एक पण आईला दिली नाही ना.
एक पण नाही दिली. सून तरी म्हणते का तुला त्या साड्या आणल्यात बघायचं?
अहो तुम्ही त्या ह्याच्यासाठी आणल्या त्या ते, यासाठी पुढ्यावर साड्या तसं काय मला बी आणलं ते तेव्हा.
हा, कशासाठी? तुला म्हणल्यात का साड्या आणल्या द्यायला, चला बघायला म्हणली का ती?
काय त्याला बघायचं? लोकांना द्यायचं साड्या, त्याला
हा.
चला.
काय बघायचं?
आणतो मी पाच साड्या, चला घाला तुम्ही.
नको मला काय सुद्धा नको.
आपा एक घालत्यात, तू एक घाल.
साड्या घालू होय मी.
अहो ड्रेस, एक ड्रेस आण.
ड्रेस आणखी ती पुन्हा या पुन्हा फॅशन मधून.
आणतो.
हा.
आपल्याला चार चार ड्रेस आणा, आम्हाला सेम.
आणतो आणतो, सगळ्यांना कापड चोपड आणतो, चला.
तुमच्याच बायका दिसतात होय तुम्हाला.
आणतो, चला.